महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट दोन हजार पंचवीस ही घेण्यात आली होती आणि याचा जो निकाल आहे, अंतिम निकाल हा लवकरच जारी केला जाणार आहे. पाहू शकता संपूर्ण जे उमेदवार आहेत निकालाची वाट पाहत आहेत. तर या संदर्भात नवीन परिपत्रक जे आहे, प्रसिद्धीपत्रक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत जारी करण्यात आलं आहे. तर परीक्षा परिषद यांच्या अंतर्गत जे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे याच्यामध्ये काय म्हटलंय आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस साठीचा जो निकाल आहे हा कधीपर्यंत हा लागू शकतो. तर या संदर्भात पाहू शकता आपल्याकडे जे अपडेट आहे यानुसार पाहू शकता महाराष्ट्र शासनाच्या जे पत्र आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस माननीय आयुक्त शिक्षण यांच्यानुसार पाहू शकता राज्याच्या या पत्रान्वये एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये तसेच सदर परीक्षा शासन निर्णय क्रमांक जो आहे दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार शासनाने नेमलेल्या I B P S या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस ही घेण्यात आली होती. आणि या पाहू शकता ही परीक्षा जी आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ते तीस मे दोन हजार पंचवीस आणि दोन जून दोन हजार पंचवीस ते पाच जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यातील सव्वीस जिल्ह्यांमध्ये एकूण साठ परीक्षा केंद्रांवर आठ दिवसामध्ये प्रतिदिन तीन सत्रात आयोजित करण्यात आली होती. आणि सदर परीक्षेस पाहू शकता एकूण बावीस दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण पाहू शकता दोन लाख एकोणीस हजार तीनशे आठ उमेदवार हे प्रविष्ट झाले होते. आता नवीन जे परिपत्रक आहे उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याचवेळी पाहू शकता संबंधित संधीत याच्यामध्ये महत्त्वाचं उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यांच्या त्याचवेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक, अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा बी एड त्याचबरोबर पाहू शकता डी एल डी एड उत्तीर्ण असल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणं अनिवार्य होतं. तसेच पाहू शकता वरील जी व्यावसायिक परीक्षेचा निकाल जो आहे हा संस्थेमार्फत वेगवेगळ्या वेळी लागत असल्याने शासन शुद्धीपत्रक जे आहे दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल लावण्यासाठी माहिती आणि प्राप्त प्राप्त पाहू शकता प्राप्त माहिती माहिती प्राप्त व एकत्रित होण्यास हा वेळ लागत आहे. तसेच पाहू शकता दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डी एल एड निकाल प्रसिद्ध करण्यात आला आहे आणि वरील परीक्षेत पात्र उमेदवारांच्या निकालाच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस या निकालाची कार्यवाही सध्या सुरू आहे आणि हा निकाल जो आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याचबरोबर उमेदवारांनी परीक्षार्थ्यांनी यूट्यूब चॅनल्स, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिल्या जाणाऱ्या बातम्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं सांगण्यात आलं आहे. तर पाहू शकता हा जो निकाल आहे लवकरच अधिकृतरित्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचा जो निकाल आहे हा लवकरच जारी केला जाईल. अधिकृत वेबसाईटवर हा प्रदर्शित केला जाईल. अकरा ऑगस्ट म्हणजे आजचीच हे परिपत्रक आहे. पाहू शकता लवकरच हा जो निकाल आहे हा जारी केला जाईल आणि या संदर्भात प्रदर्शित होणाऱ्या ज्या बातम्या असतील सोशल मीडिया साईट्सवरच्या याच्यावर विश्वास न ठेवता लवकरच अधिकृत जे वेबसाईट आहे ही सारखी चेक करावी, जेणेकरून त्याच वेबसाईटवर तुम्हाला लवकरच तुमचा जो निकाल आहे हा पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने लवकरच पाहू शकता याच आठवड्यामध्ये कदाचित जो निकाल आहे हा जारी केला जाऊ शकतो. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस साठीचा या निकालासंदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.